इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपचे उदय आनंदा धातुंडे यांची सोमवारी बिनविरोध निवड झाली, तर भाजपचेच अनिल देवकर डाळ्या यांची सुद्धा बिनविरोध निवड करण्यात आली. विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडी अंतर्गत शिवशाहू आघाडीने निवड बिनविरोध करण्यासाठी सहकार्य केल्यानेच पहिलेच महापौर व उपमहापौर उपमहापौर अविरोध निवडले जाण्याच्या इतिहासामध्ये नोंद झाली आहे. इचलकरंजी महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक पासष्ट जागांसाठी झाली. त्यामध्ये महायुतीने सत्ता मिळवली होती. भाजपकडे निर्विवाद बहुमत असल्याने महापौर उपमहापौर ही दोन्ही पदे याच पक्षाकडे येणार असल्याचे स्पष्ट झाले होते. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी भाजपच्या वतीने भाजपकडून उदय आनंदा धातुंडे व उपमहापौर पदासाठी अनिल देवकिरण डाळ्या यांचे अर्ज दाखल झाले होते. तर त्याआधी शिवशाहू आघाडीकडून महापौर पदासाठी उद्धव ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख असलेले सयाजी चव्हाण व उपमहापौर पदासाठी याच पक्षाच्या संगीता आलासे यांनी उमेदवारी अर्ज भरले होते. सहलीवर गेलेले भाजपचे नगरसेवक आज सकाळी शहरात आले. अटल बिहारी वाजपेयी चौकापासून सर्व सदस्य चालत सभागृहात आले. भाजपच्या आणि महायुतीच्या सर्व सदस्यांनी भगवे फेटे परिधान केले होते. त्यांचे सभागृहात आगमन होत असताना जोरदार स्वागत करण्यात आले. सभेचे कामकाज अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व आयुक्त पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सुरू झाले. सभेच्या कामकाजाला सुरुवात होताच विरोधी गटाचे सयाजी चव्हाण यांनी हरकत दाखल केली. निवडणूक प्रक्रियेसाठी सात दिवसांचा कालावधी अपेक्षित असताना तो दोन दिवसाच्या दिल्याचा आक्षेप त्यांनी नोंदविला. त्याच मुद्द्याच्या आधारे त्यांनी निवडणुकीला महापौर निवडीला स्थगिती देण्याची मागणी केली. याबाबतचे वैधानिक स्पष्टीकरण पीठासीन अधिकारी शिंदे यांनी करत आक्षेप फेटाळून लावला. त्यानंतर महापौर निवडीला सुरुवात झाली. विशेष म्हणजे महापौर निवडीला अपेक्षा नोंदविणारे सयाजी चव्हाण यांनीच आपल्या महापौर पदासाठीचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. यांची ही कृती आश्चर्यजनक ठरली. त्यामुळे पीठासीन अधिकारी शिंदे यांनी उदय धातुंडे यांची महापौरपदी निवड झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर उपमहापौर पदाच्या निवडणुकीत संगीता आलासे यांनी माघार घेतली. त्यामध्ये अनिल डाळे यांची बिनविरोध निवड झाली. महापालिकेच्या पहिल्या सभागृहात महापौर व उपमहापौर ही दोन्ही मानाची पदे बिनविरोध निवडली गेली. महापौर पदासाठी भाजपकडून अनेक जणांची इच्छा व्यक्त केली होती. तथापि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी महापौर पदाची नावे जाहीर करतानाच अजित पवार यांच्या निधनाचे स्मरण ठेवून विरोधकांनी निवडणूक बिनविरोध करावी असे आवाहन केले होते. त्याला आज विरोधी पक्षांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. निवडीनंतर संजय शिंदे, पल्लवी पाटील यांनी नूतन महापौर उदय धातुंडे व उपमहापौर अनिल डाळ्या यांचा सत्कार केला. अन्य सभागृहातील अन्य सदस्यांनीही त्यांचे अभिनंदन केले, तर बाहेर गुलालाची उधळण करून जल्लोष व्यक्त करण्यात आला.